आजकालच्या पोरांना या सोशल मीडियाचं जरा जास्तच वेड लागलंय. कोणाच्या पोस्टवर किती लाईक आणि कोणाच्या रील्सवरती किती व्ह्यूज यासाठी ही जेनझी जनरेशन चक्क भांडायला लागली. होय, वर्ध्याच्या हिंगणघाट तालुक्यातील इंस्टाग्रामवरच्या वादातून एका अल्पवयीन तरुणाचा चक्क खून करण्यात आला. खून झालेल्या तरुणाचं नाव himanshu chimney असून त्याच्या दोन मित्रांनीच त्याचा खून केल्याचं दिसून आलं. instagram पोस्टच्या लाईक बॅटलपासून सुरू झालेला हा वाद पुढे इन्स्टा स्टोरी आणि नंतर थेट जाऊन चक्क खुनावर संपलाय. म्हणजे नेमकं घडलंय काय, हा पूर्ण घटनाक्रम काय आहे त्याचीच माहिती देणारा आजचा हा व्हिडिओ असणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात, पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. साधारणपणे 1.5 महिन्यांपूर्वीची गोष्ट आहे. हिंगणघाट तालुक्यातील पिंपळगावमध्ये राहणाऱ्या हिमांशू किशोर चिमणे आणि manav jumnake या दोन मित्रांमध्ये इंस्टाग्रामवर लाईकची बॅटल झाली. आता like battle हा काय प्रकार असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. थोडक्यात सांगायचं झालं तर like battle म्हणजे इंस्टाग्रामवरची एक पैज. दोन मित्र एकाच वेळी इंस्टाग्रामवर फोटो किंवा रील अपलोड करतात. त्यावर एका विशिष्ट वेळेत सर्वाधिक लाईक्स आणि कमेंट्स ज्याच्या पोस्टवर येतील त्याला विजयी घोषित करतात. मग विजयी कार्यकर्ता इंस्टाग्रामवर मोठ्या फॉर्ममध्ये येतो. तर असाच प्रकार हा या हिमांशू आणि मानव या दोघांमध्ये देखील झाला. 1.5 महिन्यांपूर्वी दोघांचीही इंस्टाग्रामवरती लाईकची बॅटल झाली. आता स्थानिक लोक सांगतात की या बॅटलमध्ये मानव जिंकला, तर काहींचं म्हणणं आहे हिमांशूने विजय मिळवला. पण काहीही असो, यातल्या पराभूत कार्यकर्त्याला पराभव काही पचवता आलेला नाहीये आणि त्याने दुसऱ्यावर खुन्नस ठेवली. यावरून दोघांमध्ये वाद सुरू झाला. वादाचं रूपांतर चक्क हाणामारीत झालं. असंच एकदा मानव आणि हिमांशूने एकमेकांना मारहाण देखील केली. या दरम्यान काही उपस्थित मित्रांनी दोघांची हाणामारी थांबवली, पण त्यांच्यातला वाद काही थांबला नाही. दोघंही रोज एकमेकांना डिवचत राहिले. ते समोरासमोर येऊन नाही बरं का, तर इंस्टाग्रामच्या स्टोरीजच्या मधून. हे पोरं काय करायचे तर इंस्टाग्रामवर स्टोरी नाहीतर रील पोस्ट करायचे आणि त्यातून एकमेकांना खुन्नस द्यायचे. एक दिवस असंच मानवने हिमांशूला खुन्नस देण्यासाठी एक इन्स्टा स्टोरी लावली. त्यावर हिमांशूने देखील इन्स्टा स्टोरीतून प्रत्युत्तर दिलं. त्यावर त्याने काय केलं तर त्याने स्टोरीला आपला एक फोटो टाकला आणि त्यावर bap to bap rahega हे गाणं लावलं. म्हणून दोघांमधला वाद आणखी विकोपाला गेला. दोघांनी एकमेकांना फोन लावून चक्क शिवीगाळ केल्याचं देखील सांगितलं जातं. या प्रकारातून 8 फेब्रुवारी रोजी रात्री 11 वाजता हिमांशू मानवच्या घरी गेला. त्याला घराच्या बाहेर बोलावलं, पण हिमांशू हा हाणामारी करण्याच्या मूडमध्ये नव्हता, तर तो वाद मिटवण्यासाठी आलेला होता. दोघांमध्ये बोलणं झालं, पण दोघंही गरम डोक्याचे होते. बोलण्याचं रूपांतर कधी बाचाबाचीत झालं हे दोघांनाही कळालं नाही आणि संतापलेल्या हिमांशूनं तिथेच मानवच्या थोबाडीत चापट मारली. त्यामुळे मानव देखील चवताळला आणि हिमांशूच्या अंगावरती धावून गेला. दोघांमध्ये झटापट झाली. दोघंही एकमेकांवर जोरजोराने ओरडत शिवीगाळ करत होते.
हाच आरडाओरडा ऐकून मानवचा मोठा भाऊ अनिकेत घराबाहेर आला. त्याने पाहिलं की मानव आणि हिमांशू या दोघांमध्ये जबरदस्त हाणामारी सुरू आहे. त्याला समजण्याच्या आत अचानक हिमांशूने खिशातून त्याच्याकडे असलेलं धारदार शस्त्र बाहेर काढलं आणि मानववर वार करायला सुरुवात केली. हे पाहून अनिकेत देखील भांडणात पडला, पण हिमांशूने त्याला देखील गंभीर जखमी केलं. त्याचवेळी मानवने हिमांशूच्या हातून शस्त्र ओढून घेतलं आणि त्याच्याच मानेवर, छातीवर सपासप वार केले. अनिकेतने देखील त्याची साथ दिली, त्यामुळे हिमांशू रक्ताच्या थारोळ्यात पडला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. तर दुसऱ्या बाजूला अनिकेतवर देखील वार झाल्यामुळं तो देखील गंभीर जखमी झाला. त्याला नातेवाईकांनी, काही मित्रांनी तात्काळ प्राथमिक उपचारासाठी वर्ध्याच्या एका स्थानिक रुग्णालयात हलवलंय. सध्या तिथंच त्याच्यावर उपचार देखील सुरू आहेत. पण पुढे या घटनेची माहिती मिळताच हिंगणघाट पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केलेला आहे. तसंच अनिकेत आणि मानव यांच्यासह 2 जणांवर देखील गुन्हे दाखल करण्यात आले. आता या घटनेनंतर परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. इंस्टाग्रामवरील लाईक्सच्या बॅटलपासून सुरू झालेला हा वाद थेट खुनापर्यंत जाईल याची कोणालाही कल्पना नव्हती. पण यावरून आजकालची मुलं सोशल मीडियाच्या किती आहारी गेली आहेत हे पुन्हा एकदा समोर आलंय. त्यामुळे पालकांनी नक्कीच आपल्या मुलांना मार्गदर्शन करायला हवंय, ज्यामुळे अशा घटना वारंवार पुन्हा होणार नाहीत. त्यावर आता तुम्हाला काय म्हणायचंय हे आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की सांगा. धन्यवाद.